दीर्घकालीन आजाराचा परिणाम म्हणून घ्यावी लागणारी हार्मोनल थेरपी, chemotherapy, रेडिएशन अशा अनेक आजाराच्या स्वरूपामध्ये केल्या जाणाऱ्या या उपचार पद्धती ज्या पद्धतीने जीवन वाचवणाऱ्या ठरत असल्या तरी मात्र मोठ्या प्रमाणात त्रास वाढतो तो शरीरामध्ये वाढणारी दाह किंवा रक्तातला बिघडणारा पित्त आणि रक्तातली वाढणारी उष्णता, याचाच परिणाम म्हणून शरीरातले अँटीऑक्सिडंट कमी होतात आणि मोठ्या प्रमाणात इम्युन सिस्टीमला सुद्धा मोठा त्रास झेलावा लागतो. अशा वेळेस बऱ्याच वेळा रुग्णांकडून वारंवार चौकशी केली जाते ती अशा कुठल्या पद्धतीची उपचार पद्धती सहज घरी केल्या जाऊ शकेल की जेणेकरून शरीरातला हा दाह कमी केला जाऊ शकेल. अशा वेळेस बऱ्याच वेळा घरी केल्या जाऊ शकणारा हा उपचार आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितला आहे तो म्हणजे गव्हांकुर स्वरसाच्या स्वरूपात. हो, गव्हांकुर स्वरस हे आपल्या शरीरामध्ये चांगल्या पद्धतीने अँटीऑक्सिडंट म्हणून काम, शरीरामध्ये इम्युनोमॉड्युलेटर म्हणून काम, त्याचबरोबर रक्तातला दाह कमी करून रक्तवृद्धी करण्याचं कामसुद्धा चांगल्या पद्धतीने करतो. शरीरात रसधातूची झालेली कमतरतेचा परिणाम म्हणून होणारा दाह हा सुद्धा कमी करण्यासाठी गव्हांकुर स्वरस अतिशय उपयुक्त ठरतो. कशा पद्धतीने गव्हांकुर स्वरसाचा उपयोग आपण कुठल्याही दीर्घकालीन आजारामध्ये एक साध सोबत म्हणून कुठल्या पद्धतीने केला पाहिजे, त्याचबरोबर ही उपचार पद्धती कशा पद्धतीने क कोणत्या कारणाच्या आजारामध्ये उपयोगी ठरू शकते आणि कधी केली पाहिजे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली सोळा वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतोय. साधारणतः घराच्या पारसबागेमध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये ज्याही भागामध्ये सूर्य समोरून पूर्व दिशेकडून कोवळा सूर्यप्रकाश येतो अशा भागाच्या जवळच्या भागामध्ये सात प्रकारच्या कुंड्या बनवायच्या असतात. ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची काळीची माती, स्वच्छ स्वरूपातली काळीची माती आणि त्याबरोबर त्यामध्ये समप्रमाणात मिक्स केल्या जाणारं शेणखत, गाईपासून मिळणारं शेण, कुजलेलं चांगलं शेण हे एकत्रित करावं. समप्रमाणात बनलेली ही कुंडी, कुंडीमध्ये सर्व भरावं आणि अशा सात प्रकारच्या कुंड्या तयार कराव्या. या प्रत्येक कुंडीमध्ये प्रत्येक दिवसासाठी म्हणून एक मूठ गहू त्यामध्ये टाकायचा असतो. आता हा गहू तुम्ही कुठल्याही सेंद्रिय पद्धतीने मिळालेला असेल तर अतिशय उत्तम. या गव्हामध्ये सात प्रकारच्या सात कुंड्यामध्ये रोज एका कुंडीमध्ये अशा पद्धतीने हा गहू टाकायचा असतो आणि त्याला नित्यनियमाने पाण्याचा शिडकावा करावा. सातव्या दिवसापर्यंत पहिल्या दिवशी टाकलेला गहू जे गव्हांकुर तयार होतील, हे गव्हाचे अंकुर उत्तम अँटीऑक्सिडंट असतात. याच्यामध्ये शरीरामधले भरून येणारे कुठल्याही प्रकारची B twelve, त्याचमुळे त्याचपासून शरीरामध्ये लागणारा रसधातू हा वृद्धिंगत करण्याची ताकद असते. शरीरात वाढलेली रसरस दूर करण्यासाठी, शरीराचं पोषण सुधारण्यासाठी आणि त्याचबरोबर शरीरात लागणारा लोह जो शरीरामध्ये B twelve आणि त्याचबरोबर आयर्न, फॉलिक ॲसिड याची कमतरता पूर्ण करू शकतो.
याच्यासाठी म्हणून साधारणतः सातव्या दिवशी ही वर आलेली गव्हांकुर चांगल्या पद्धतीने वरच्याच दिशेने छाटून घ्यायची असतात आणि छाटून घेतलेली ही गव्हांकुर त्याच्यामध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी एम एल पाणी टाकून मिक्सरमधून फिरून घ्यायचे असतात. मिक्सरमधून फिरून कापडातून गाळून घेतल्यानंतर तयार होणारा हा रस गव्हांकुर स्वरस म्हणून ओळखला जातो. हा गव्हांकुर स्वरस उपाशी पोटीला सूर्योदयाच्या जवळपास घ्यायचा असतो आणि त्यावरती दोन तास कुठलाही आहार घेणं टाळलं तर शरीराला लागणारा रसधातू हा परिपूर्ण होतो आणि या रसधातूच्या माध्यमातून उत्तरोत्तर रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या साती धातूचं पोषण जे मोठ्या प्रमाणे धातूच्या अग्निमांद्यामुळे किंवा धातूमध्ये वाढलेल्या दाह गुणामुळे बिघडलेलं असतं ते सुचारू रूपाने चालू व्हायला मदत होते. साधारणतः हा पिरियड एकवीस दिवसापर्यंतचा असतो. रसधातूची वृद्धी होण्यासाठी लागणारा हा एकवीस दिवसाच्या पिरियडपर्यंत अशा पद्धतीने सात सात दिवसाला सात कुंड्यामध्ये तीन वेळा हा क्रम केला असता बऱ्याच प्रमाणात शरीरामध्ये कुठल्याही कारणाने झालेला धातूचा क्षय म्हणजे रक्ताचा क्षय, रसधातूची क्षय आणि त्याचाच परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात हेअरफॉल, त्याचबरोबर मेन्स्ट्रुअल डिलेमुळे तयार होणारे मोठ्या प्रमाणात हार्मोनल कॉजमुळे तयार होणारे कुठल्याही प्रकारचे हेवी ब्लिडिंगसारखे त्रास आणि शरीरामध्ये कुठल्याही कारणाने रक्तक्षयाचा परिणाम म्हणून तयार झालेला दाह हे सुद्धा कमी व्हायला उपयोगी होतं. गव्हांकुर स्वरस हा आपल्या शरीरामध्ये एक चांगल्या पद्धतीने उत्तम इम्युनोमॉड्युलेटेड अँटीऑक्सिडंट घटक प्रोव्हाइड करून शरीरामध्ये कुठल्याही कारणाने दीर्घकालीन आजारामुळे झालेले अशा प्रकारचे दाहाचे किंवा हेअरफॉलचे त्रास कमी करायला उपयोगी ठरतो. हा उपयोग आपण सहज घरच्या घरी करी केला जाणारा प्रयोग नित्यनियमाने एकवीस दिवसापर्यंत केल्यास मात्र कुठल्याही प्रकारची हानी न होता शरीराला मात्र रसधातू सुधारायला उपयोगी ठरतं आणि या दीर्घकालीन होणारे त्रास कमी औषधीमध्ये किंवा कुठल्याही औषधी न घेतासुद्धा टाळता येऊ शकतो.